आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आणि परळीमध्ये जे नगरसेवक पदाचे जे उमेदवार जे आहेत ते उमेदवारी अर्ज दाखल करताय आणि शक्ती प्रदर्शनही त्यांच्याकडून केलं जात आहे. काय, कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहे तुम्ही?
अ, धनंजय मुंडे साहेबाकडून राष्ट्रवादी.
काय ए बी फॉर्म वगैरे मिळाला?
ए बी फॉर्म आता येत येईल, फोन येईन, सांगितले फॉर्म भरून घ्या म्हणून, जोडल्या जाईन आपल्याला शंभर टक्के.
काय युती वगैरे होणार का असं काही स- संकेत आले?
नाही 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 युती तर होणारच आहे, झालेली चांगलीच आहे. साहेबांना फॉर्म फॉर्म भरण्याचा आदेश दिला आहे, त्याच्यानं आपला आपण फॉर्म भरलो, बाकीचं आम्हाला काही माहीत नाही.
दुसरीकडे पाहिलं गेलं तर आता तुमच्या अ, विरोधी अ, पक्षाकडून देखील मोठे परळीमध्ये विकास केला नाही असे देखील ते थेट आरोप करतायत. तुम्हाला काय त्यांच्या आरोपाला काय प्रत्युत्तर द्यायचं आहे?
नाही नाही ते सरासर खोटा आरोप आहे, खोटा आरोप आहे. परळी शहरामध्ये सर्वात जास्त जे काम झालेलं आहे ते माझ्या वार्डामध्ये सर्वात जास्त काम झालं आहे, शंभरला शंभर टक्के, की वार्डामध्ये काही करायची सुद्धा गरज नाही सध्याला.
नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार असणार आहेत अशी काही माहिती अधिकृत आली?
साहेबाचा जे आदेश येईल त्या आदेशावर आम्ही पक्षाच्या आदेशावर चालणार आम्ही पूर्ण.
या वर्षीची निवडणूक खूप टफ फाईट होईल असं तुम्हाला वाटतंय का?
काही नाही, सोपी आहे, पूर्ण सोपी आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं ते येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र उमेदवाराकडून मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते केलं जात आहे. काय कोणकोणत्या समस्या आहेत परळीमध्ये जेणेकरून पुढल्या कार्यकाळामध्ये आणखीन जर संधी राष्ट्रवादी पक्षाला दिली तर आणखीन कामं पुढं केली जातील?
नक्कीच धनंजय मुंडे साहेबांनी जे काम केलेलं आहे ते आजपर्यंत मला वाटत नाही की बीड जिल्ह्यामध्ये परळी परळी एवढा कुठं विकास झाला आहे. आणि धनंजय मुंडे साहेबांनी जे गलोगरी घराघरामध्ये पोहोचून जे काम केलेलं आहे ते असं आम्हाला परळीकराला वाटत नाही की धनंजय मुंडे साहेबाला कुणी ओळखीत नाही म्हणून. आणि धनंजय मुंडे साहेबाचे जे काम आहे ते विरोधक किती कसले बी कुणी बी होऊ द्या, त्यांची राख केल्याशिवाय आम्ही जनता गप्प बसणार नाहीत. आणि धनंजय मुंडे साहेबाच्या विरोधामध्ये एक सुद्धा जागा येणार नाही, एक सुद्धा येणार नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र उमेदवारी अर्ज दाखल करताना देखील परळीकरांच्या या परळीतील उमेदवारांचं मोठं शक्ती प्रदर्शन परळीमध्ये पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.